नमस्कार मित्रांनो, मी Dipu Munde तुम सर्वांचं स्वागत करतो माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आपण आले पिसर अड्ड्यामध्ये आणि ते कोणकोणते नंदी आले ते तुम्हाला दाखवतो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार दादा.
नमस्कार.
अं, दादा, कसं काय पिसर्वे अड्ड्यामध्ये आले, काय सांगाल?
सर्वप्रथम तर अ, मी या गावाचं आणि आयोजकांचं खूप अभिनंदन करेल. प- सीझनचा पहिलाच रितसर मैदान बैलगाड्या संघटनेच्या नुसार हा आयोजित केला आहे. चांगलं असं नियोजन आहे, चांगल्या अशा सगळ्या आयोजन केलेलं आहे. सुंदरसं असं नाव आहे तिथं आपली आम्ही पण बैल घेऊन आज पळवायला घेऊन आलो आहे.
दादा, आज अं, बोंगाला आणि तेजा देखील घेऊन आले, काय सांगाल त्याबद्दल?
तेजाची गाडी जमले आहे, आपल्याच संबंधामध्ये आहेत, त्यांना दिला आहे.
हं.
आणि भुंगाचा काल नाव सोडला होता, जोड झाला नाही. अड्ड्यामध्ये बघू आता कसं काय करायचं. दोन्ही रस्त्यामध्ये पळवायचा विचार चालला आहे. ज्या रस्त्यामध्ये गाडी जमेल त्या रस्त्यामध्ये गाडी खेळू आपण.
ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, तुमचं नाव सांगा ना.
रोहित माझं नाव.
अं, दादा, आपल्या नंदीचं नाव काय?
श व शेट्टी आणि वरदान.
अं, दादा, काही शर्त वगैरे जमले की नाही?
शरद तर अजून जमले नाही, बघू ना, उद्याचा विचार आहे.
हं. ठीक आहे दादा, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो, बघू तुम्ही, विष्णू शेठ पाटील पडलेगाव यांचा किसन हा देखील पिसर्वे मैदानामध्ये दाखल झालेला आहे. मित्रांनो, कुटारली पनवेल यांचा सोन्या हा देखील पिसर्वे मैदानामध्ये दाखल झालेला आहे. दादा.
नमस्कार.
दादा, आज पिसर्वेच्या अड्ड्यामध्ये पुन्हा एकदा आलं आहे, कसं काय नियोजन आजचं?
आजचं नियोजन आमचा बऱ्याच दिवसामध्ये नियोजन आहे. आज अ, बंटीने चांगलं नियोजन केलं आहे. आज कुठेतरी आम्ही पण चांगली गाडी करण्याचा प्रयत्न करणार आहे.
दादा, शर्यत वगैरे जमले की नाही?
शर्यत जमली ना, आम्ही नाव सोडणार आहे किंवा दोन्ही साईडून खेळणार आहे आज.
अं, आज दादा कोणकोणते नंदी घेऊन आलेत?
आज आम्ही रोमनला बी आणले. मागच्या वेळी आमचा एक्का आणि रोमन पळाला होता, तीच गाडी आम्ही पळवणार आहे ना.
हं.
आज ही पण गाडी कुठेतरी चांगली पळण्याचा प्रयत्न करू.
ठीक आहे दादा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा.
नमस्कार, बोला.
दादा, तुमचं नाव सांगा ना.
मी रुपेश पाटील टोंडरे.
दादा, आपल्या नंदीचं नाव?
आपलं टेस्टर.
अं, दादा, कुठले आहे?
आपलं जे अंबिका टोंडरे आणि आर के ग्रुप खुटरचे नावात पलतो.
हां.
अं, आता ही दुसरी सीझन इथं मुंबईत पळायची याची. घाटावर होता, आता उतरवले वीस तारखेला.
हां.
आज पहिली शर्यत आहे.
अं, काही जमले का शनी वगैरे?
अं, एक सांगून जमली म्हणून फोडू शकत नाही नाव.
हां का?
हां.
आणि आपल्या त्या दुसऱ्या नंदी?
तो आता तो वासरू घेतलेला आम्ही आता, त्याने आताच आणला तर लगेच एकवीस तारखेला दात पडलं म्हणून त्याला हाकलाचा नाही, पण त्याला मैदान दाखवासाठी आणले. रफ्तार म्हणून नाव आहे.
हां का?
चांगला तेजा बिजाच्या याच्या निनामच्या सुंदरच्या गळ्या ते पलाला तिकडे गट वगैरे सेमी वगैरे पास केले होत्या. तर आता त्याला मुंबईत आता अजून दहा दिवस आराम देऊन नंतर आम्ही हाकलाचा आमचं हे नि- नियोजन असं आहे.
हां का? ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा.
नमस्कार.
दादा, तुमचं नाव सांगा ना.
माझं नाव जयेश म्हात्रे.
दादा, आपल्या नंदीचं नाव?
रुद्रा, कुंभारखंड पाड्याचा रुद्रा.
दादा, काही शर्त वगैरे जमली की नाही?
जमलेली आहे शर्यत.
जमलेली आहे का?
हो.
अं, ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you, thank you.
मित्रांनो, बघा तुम्ही, एन डी शेठ पाटील दादा सरकार यांचा वजीर हा देखील मैदानामध्ये आहे आणि एक टायगर पिसर्वे मैदानामध्ये दाखल झालेले आहेत. मित्रांनो, पिंटू शेठ पाटील उंबार्ली यांचा वजीर आणि शार्दूर हे देखील पिसर्वे मैदानामध्ये दाखल झालेले आहेत. मित्रांनो, इथे राणा देखील पिसर्वे मैदानामध्ये आलेला आहे. अं, बघू शकतो मी.
दादा.
नमस्कार नमस्कार.
दादा, तुमचं नाव काय?
सूरज डोंगरे, सूरज अंकुश डोंगरे, डोंगरेचा पाडा.
आणि आपल्या नंदीचं नाव?
मोरक्या.
अ, काय शर्यत वगैरे जमली की नाही?
शरद नाही जमली आता. शरद बघू, कोणाचं नाव असेल नाव फिरवून आता शरद जमवून करू.
ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you, thank you.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता तुम्ही राजकुमारभाई कोठारली पनवेल यांचा दख्खन हा देखील मैदानामध्ये आलेला आहे. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, नाव सांगा तुमचं.
जितेश प्रमोद गाडे.
दादा, आपल्या नंदीचं नाव काय?
राहुल्या.
अ, काय शर्यत वगैरे जमले की नाही?
हो, जमले.
दादा, कुठनं पळतो बैल आपला?
आ
अ, कुठल्या साईडनं पळतो?
उजव्या आ आतनं पळतो, डाव्या साईडने.
दादा साईडनं आतून बोलतो का?
हां.
ठीक आहे, तुम्हाला शुभेच्छा दादा.
Thank you.